मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांनी मुंबईतील आझाद मैदानात हजारो कार्यकर्त्यांसकट आंदोलन केलं. या आंदोलनाला मोठं यश आले. राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केलाय. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया निश्चित करण्यात आली. पण आता हे कुणबी प्रमाणपत्र नेमकं कुणाला आणि कसं मिळेल? तर यासाठी सरकारने हैदराबाद गॅझेटियर सन एकोणीसशे एकवीस आणि सन एकोणीसशे एकतीस यामधील नोंदी विचारात घेतल्यात. त्या नोंदींमध्ये कुणबी जातीचा उल्लेख कापू या नावाने आढळतो, ज्यांचा मुख्य व्यवसाय शेती होता. परिणामी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी गाव पातळीवर तीन सदस्यांची समिती स्थापन करण्यात येत आहे. या समितीत ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल. ज्या मराठा व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नाही, त्यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करणं आवश्यक आहे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे सक्षम अधिकारी स्थानिक चौकशी करतील. चौकशीमध्ये अर्जदाराचा त्याच्या गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तीशी संबंध जोडला गेल्यास आणि त्या व्यक्तीकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र असल्यास त्या अर्जदारालाही कुणबी प्रमाणपत्र मिळेल. राज्य सरकारनं काढलेल्या जी आरमध्ये निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या शिफारशींचा उल्लेख आहे. या समितीने मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी सर्वेक्षण केलं होतं आणि या शिफारशी सरकारने स्वीकारल्या आहेत. या समितीला हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेटियर लागू करण्याच्या अनुषंगानं अभ्यास करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. समितीने आतापर्यंत हैदराबाद आणि दिल्ली येथील दौरे करून तत्कालीन निजाम सरकारच्या पाच जिल्ह्यांची म्हणजे छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, बीड आणि धाराशिव यांची माहिती गोळा केलेली आहे. हा निर्णय मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल मानलं जाते. त्यामुळे सध्या मराठवाड्यातील पात्र मराठा व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग सोपा झालाय. धन्यवाद.